चंदगड वैजनाथ शिक्षण पतसंस्थेवर थोरात गटाचा अटकेपार झेंडा. वैजनाथ शिक्षण पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शिक्षक संघ दोन्ही गटामध्ये तडजोड करावी यासाठी अनेक ज्येष्ठांनी प्रयत्न केले, पण सत्ताधाऱ्यांनी हे प्रयत्न धुडकावून लावले. अखेर निवडणूक लागली आणि काल रविवारी पार पडलेल्या निवडणुकीमध्ये पंधरा जागांपैकी चौदा जागांवर यश मिळवून शिक्षक संघ थोरात गट प्रणित श्री राजर्षी शाहू परिवर्तन स्वाभिमानी आघाडीने भरघोस संपादन केलं.
निवडून आलेले उमेदवार याप्रमाणे: मनोहर नाईक, अविनाश दावणे, सागर खाडे, सचिन तेरणीकर, विठ्ठल पाटील, उदय पाटील, परशुराम नाईक, दयानंद पवार हे सर्वसाधारण गटामधून असून महिला गटामधून उज्ज्वला चिंचनकी व आसावरी बल्लाळ व इतर मागास प्रवर्गमधून पुंडलिक कुंभार आणि अनुसूचित जाती गटामधून तुकाराम कांबळे व विभक्त प्रवर्गातून एम एम नाईक हे उमेदवार भरघोस मताने निवडून आले आहेत. विजयी पॅनलचे प्रमुख म्हणून उठावदार भूमिका पार पाडणारे थोरात गटाचे अध्यक्ष सदानंद पाटील आणि जिल्हा उपाध्यक्ष शाहू पाटील, त्याचबरोबर नेते नामदेव कोले व डी एम पाटील यांच्यासह महिला आघाडी अध्यक्ष स्वाती जोशी, कार्याध्यक्ष स्मिता शेटकर, कोषाध्यक्ष सरला गायकवाड यांच्यासह पारगड पतसंस्था चेअरमन मंगल नौकुडकर, संध्या सोनार व सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे जिल्हाभर कौतुक होत आहे. या संपादन केलेल्या अभूतपूर्व यशामुळे संस्था परिसर आणि कार्यकर्ते अगदी गुलालात न्हावून गेले होते. जिल्हास्तरावरून नव्हे तर राज्यस्तरावरून शिक्षक संघ थोरात गटाचे कौतुक करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.